नमस्कार मित्रांनो, 5 Minute English या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे सर्वांचं. तर आपण दररोज स्वतःशी इंग्लिशमध्ये बोलण्याची जी प्रॅक्टिस करत आहात त्याचा हा आजचा सातवा भाग आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला रोज काही सेंटेन्स स्वतःशी बोलून इंग्लिश बोलण्याचा सराव करायचा आहे. चला तर आजच्या भागामध्ये आपण सुद्धा काही वर्ब घेतलेले आहेत आणि आजचा भाग जो आहे तो आपण प्रेझेंट टेन्सचे काही वाक्य घेणार आहेत आणि त्याच्यामध्ये नॉट टाकून त्या वाक्यांचा सराव करणार आहोत. चला आपण सुरुवात करूया. बघा, पहिलं जे वर्ब आहे ते आहे गो. सर्वांना माहिती आहे गो म्हणजे जाणे. तर ह्या वाक्यामध्ये आपण गो हे क्रियापद घेणार आहोत. तर पहिला जो वाक्य आहे ते साध्या वर्तमान काळाचं आहे, ज्याला आपण सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणतो. दुसरं वाक्य आहे ते चालू वर्तमान काळातलं आहे, ज्याला आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणतो. आणि तिसरं वाक्य घेणार आहोत आपण पूर्ण वर्तमान काळातलं, ज्याला आपण प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणतो. तर साध्या वर्तमान काळातलं जे वाक्य आहे, जे आपल्याला नकारार्थी घ्यायचं आहे, क्रियापद आहे गो. गो म्हणजे जाणे. तर मी नाही जात हे वाक्य होईल. मी नाही जात, I do not go. I do not go हे या ठिकाणी वाक्य होईल. तर हे वाक्य कसं झालं थोडक्यात आपण बघूया. तर या ठिकाणी जेव्हा आपण आय गो हे मेन वाक्य आहे साध्या वर्तमान काळामध्ये, मी जातो, मी खातो I eat, मी खेळतो I play, मी वाचतो I read, मी बोलतो I speak, I talk. तर जेव्हा आपण मी नाही बोलत, मी नाही खात, जेव्हा आपण नाही म्हणत असतो तर त्या नाहीसाठी आपल्याला घ्यायचं आहे do not, ज्याला आपण डोंट पण म्हणतो शॉर्ट फॉर्ममध्ये डोंट. त्याला आय आणि या व्हर्बच्या मध्ये टाकायचं आहे. So I don't go, I don't eat, I don't think, I don't write, I don't play ह्या पद्धतीचे ते वाक्य असतील. दुसरं वाक्य आहे गो हे क्रियापद, ती जात आहे, ती जात आहे हे वाक्य घेऊया आपण. तर शी आपल्याला नॉटसाठी घ्यायचं आहे मित्रांनो, ती नाही जात आहे, इथं नाही टाकायचं आहे आपल्याला, ती नाही जात आहे, ती नाही जात आहे. So she is not going असं वाक्य होईल. She is not going. आपण स्पेशली नॉटवालेच वाक्य बघतोय. She is not going. तो नाही गेला आहे, तो नाही गेला आहे. So he has not gone. आपण क्रियापदाचं या ठिकाणी पहिलं रूप घेतलेलं आहे, ज्याला आपण V1 म्हणतो. इथं आपण क्रियापदाचं ING वालं रूप घेतलेलं आहे, क्रियापद अधिक ING आलेलं आहे. इथं आपण क्रियापदाचं तिसरं रूप घेतलेलं आहे, हे past participle of the verb आहे.
तर ह्या वाक्याचं आपण बघूया सूत्र कसं झालेलं आहे तयार, कोणत्या सूत्रानुसार. तर सब्जेक्ट, त्याच्यानंतर इथं ॲम पण येतो, जर इथं आय असेल तर I am, इथं इज येतो, इथं आर पण येतो, त्याच्यानंतर नॉट घेतलेला आहे आणि मग त्याच्यानंतर व्हर्ब प्लस ING घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो आपण हॅव किंवा हॅज घेत असतो. I, we, यूच्या पुढे हॅव येतं, बाकी सर्व ठिकाणी they have येतं, बाकीच्या ठिकाणी हॅज येतं. जसं की he has, she has, it has, Ram has. तर अशा पद्धतीने इथं आपण हॅज घेतलेला आहे आणि he has not gone. तर आपल्याला सराव असा करायचा आहे, हे आता आपण समजून घेतलेले, पण आता सराव एकेका क्रियापदानुसार आपण करणार आहोत. तर सराव कसा करायचा आहे, जसं की आपण आय घेतलेलं आहे, I don't go, she is not going, he has not gone. क्रियापद एकच, फक्त त्याच्यातलं काळाचा फरक असणार आहे. तर आपण बघूया पुढचं क्रियापद. तर आपण बघूया पुढचं क्रियापद काय आहे ते. पुढचं क्रियापद आहे बाय, म्हणजे विकत घेणे. मी नाही खरेदी करत, मी नाही खरेदी करत किंवा मी नाही विकत घेत. सो I don't buy. ती नाही विकत घेत आहे, ती नाही विकत घेत आहे. She is not buying. त्याने नाही विकत घेतले आहे. इथं कधी कधी तो येईल किंवा नंतर त्याने पण येईल. त्याने नाही विकत घेतले आहे, त्याने नाही विकत घेतले आहे. He has not bought. इथं आपल्याला क्रियापदाचं तिसरंच रूप घ्यायचं आहे. तर बायचं दुसरं रूप पण बॉट आहे, तिसरं रूप सुद्धा बॉटच आहे. He has not bought. तर त्याच्यानंतर पुढचं वर्ब आहे मित्रांनो डिग. डिग म्हणजे खोदणे, नाही का? तर मी नाही खोदत, I don't dig. ती नाही खोदत आहे, she is not digging. इथं फक्त आपल्याला ING लावायचं आहे क्रियापदाला. बघा, she is not digging, he has not dig, dug, dug. या ठिकाणी डग हे येणार आहे, he has not dug. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपल्याला जर क्रियापदाचं तीन पद्धतीने आपण जर सेंटेन्स बघितले आपण आता डायरेक्ट इंग्लिशमध्ये सेंटेन्स लिहूया. तर बघा, पुढचं आहे गेट म्हणजे मिळणे. तर मला मिळते I get आणि मला नाही मिळत I don't get, I do not get. तिला नाही मिळत आहे, she is not getting. मी फक्त आता इंग्लिशमधूनच वाक्य लिहितोय. मराठीतलं वाक्य आहे तिला नाही मिळत आहे, she is not getting. त्याला नाही, त्याने, त्याला नाही मिळाले आहे. इथं बघा मित्रांनो, त्याला जरी आलं तरी आपल्याला ही वापरायचं आहे, तो जरी असेल तरी आपल्याला ही वापरायचं आहे, त्याने जरी असेल तरी आपल्याला हीच वापरायचा आहे. सो त्याला नाही मिळाले आहे, he has not got. So he has not got. So I don't get, she is not getting, he has not got. मला नाही मिळालं, तिला नाही मिळत आहे, त्याला नाही मिळालं आहे. त्याच्यानंतर पुढचं विनंती करणे. मी विनंती नाही करत, I don't request. बघा, I don't याला मी शॉर्टमध्ये म्हणतोय, जसं की हे do not आहे, आपण या ठिकाणी डोंट असं पण म्हणू शकतो. सो I don't request, मी विनंती नाही करत. ती विनंती नाही करत आहे, she is not requesting, she is not requesting. बघा, ती विनंती नाही करत आहे, नाही तर आहेच या वाक्यामध्ये, ती विनंती नाही करत आहे, she is not requesting. त्याने विनंती नाही केली आहे, so he has not requested, he has not requested. तर प्रॅक्टिस आपल्याला ही करायची आहे, I don't request, she is not requesting, he has not requested. So requested आहे क्रियापदाचं तिसरं रूप. इथं पहिलं रूप, इथं ING वालं रूप आणि इथं या ठिकाणी तिसरं रूप क्रियापदाचं. चला आपण पुढचं क्रियापद बघूया, मुक्काम करणे. मुक्काम करण्यासाठी क्रियापद आहे स्टे. राहणे पण म्हणू शकतो आपण किंवा मुक्काम करणे पण म्हणू शकतो, मुक्कामी राहणे. सो मी मुक्कामी नाही राहत, I don't stay, I do not stay. ती मुक्कामी नाही राहत आहे किंवा ती नाही राहत आहे आज, या अर्थाने की मुक्कामी. So she is not staying. तो मुक्कामी नाही राहिला आहे, तो मुक्कामी नाही राहिला आहे, he has not stayed. ED लावला की या ठिकाणी क्रियापदाचं तिसरं रूप या ठिकाणी होतं. चला आपण पुढचं घेऊया, आभार मानणे. मी आभार नाही मानत, मी आभार नाही मानत, I don't thank. इथं फक्त आपल्याला काय करायचं आहे? V1 घ्यायचं आहे. बघा, या ठिकाणी फॉर्म्युला पण आपण लिहू शकतो. कंसामध्ये या ठिकाणी सब्जेक्ट, हा आय म्हणजे सब्जेक्ट आहे. I, we, you, they, he, she, it, name इथं येतं. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे don't. Direct घेऊया आपण do not किंवा डोंट. आणि त्याच्यानंतर काय घ्यायचं आहे? V1. त्याच्यानंतर मग ऑब्जेक्ट, त्याच्यानंतर मग अदर वर्ड्स. मी त्याचे आभार नाही मानत, I don't thank him. ठीक आहे. तर अशा पद्धतीने ऑब्जेक्ट आणि अदर वर्डमध्ये हे नंतर जोडायचे आहेत. ठीक आहे. मी कधीच आभार नाही मानत, so I don't thank always. ठीक आहे. तर अशा पद्धतीने ती नाही आभार मानत आहे किंवा ती आभार नाही मानत आहे, सेमच वाक्य होईल. नाही तुम्ही आधी लिहा किंवा नंतर. ती आभार नाही मानत आहे, she is not thanking. She is not thanking. त्याने आभार नाही मानले आहेत, he has not thanked. He has not thanked. चला, आपण पुढचं वर्ब घेऊया, आदर करणे, रिस्पेक्ट. रिस्पेक्ट म्हणजे आदर करणे किंवा सन्मान करणे, मान देणे या अर्थाने. मी आदर नाही करत, I don't respect. ती आदर नाही करत आहे, she is not respecting. त्याने आदर नाही केला आहे, he has not respected. त्याच्यानंतर आहे पुढचं घडणे, ऑकर. आता ऑकर म्हणजे मित्रांनो एखादी घटना असते, तर घटनेला आपण जे काही सब्जेक्टचा पार्ट आहे तो आपण इट घेत असतो. या ठिकाणी इट घेत असतो. सो जसं की ते नाही घडत, म्हणजे कुठली तरी एखादी गोष्ट असेल, ते नाही घडत, सो it doesn't occur. तर या ठिकाणी आपल्याला डू नॉटच्या ऐवजी डज not घ्यायचं आहे आणि it does not occur असं घ्यायचं आहे. It does not occur, ते नाही घडत किंवा हे नाही घडत तरी सुद्धा आपण इट घ्यायचं आहे. एखादी गोष्ट असेल, घटना असेल, एखादी क्रिया असेल कुठली पण, ठीक आहे. It is not occurring, तीच गोष्ट जर आपल्याला सांगायची की ती गोष्ट नाही घडत आहे, it is not occurring. समजा एखादा प्रसंग असेल किंवा वादविवाद असेल, नेहमी होत असतील, सो it occurs always अशा पद्धतीने म्हणू शकतो. किंवा नाही होत असतील वादविवाद तर it does not occur. ठीक आहे. त्याच्यानंतर It is not occurring. आपल्याला इट पण वापरता आला पाहिजे. जसं की आपल्या सब्जेक्टमध्ये, जसं की I, we, you, they, he, she, it आणि एखाद्याचं नाव जसं की राम, एवढे आपले सब्जेक्टमध्ये येतात वाक्याच्या सुरुवातीला. ते नाही घडलं आहे, so it has not occurred. It has not occurred. ते नाही घडले आहे, it has not occurred. वचन देणे पुढचं आहे. वचन देणे, तर वचन देण्यासाठी पुन्हा आपल्याला आय घ्यावा लागेल. मी वचन नाही देत, I don't promise. ते वाक्य पुन्हा या ठिकाणी येईल, I don't promise, I do not promise. त्याच्यानंतर प्रॉमिस म्हणजे वचन देणे, I do not promise. त्याच्यानंतर मी वचन नाही देत आहे, ती वचन नाही देत आहे, she is not promising, she is not promising, she is not promising. त्याने वचन नाही दिले आहे, he has not promised, he has not promised, he has not promised. त्याच्यानंतर पुढचं आहे पोहोचणे. मी नाही पोहोचत, I don't reach. ती नाही पोहोचत आहे, she is not reaching, she is not reaching. त्यानंतर तो नाही पोहोचला आहे, he has not reached, he has not reached, he has not reached. तर अशा पद्धतीने आपल्याला तीन प्रकारचे जे वाक्य आहेत ते स्वतःशीच बोलून आणि वेगवेगळे वर्ब घेऊन आपल्याला ह्या पद्धतीने बोलण्याचा सराव करायचा आहे, जेणेकरून आपली इंग्लिश स्पीकिंगची जी फ्लुएन्सी आहे ती जास्तीत जास्त वाढण्याचा जो काही प्रॅक्टिस आहे, जी काही प्रॅक्टिस आहे ती वाढण्यासाठी तुम्हाला नक्की मदत करणार आहे ही प्रॅक्टिस. तर भेटूया मित्रांनो, आजचा हा पार्ट 7 आहे. तुम्ही आधीचे 6 पार्ट जर बघितले तर तुम्हाला हा पार्ट समजण्यास चांगली मदत होईल, कारण आधीच्या पार्टमध्ये आपण जे काही आजचे जे निगेटिव्ह सेंटेन्सेस आपण घेतलेले आहेत नॉट टाकून आणि प्रेझेंट टेन्समध्ये, याच्या आधी आपण नॉर्मल सेंटेन्स घेतलेत प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचरचे सुद्धा, तर ते पण तुम्ही बघावे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.